नमस्कार, मी महेश खराडे. आज आपण या मालिकेतला दुसरा व्हिडिओ सादर करतोय. त्यामुळे मी पहिल्यांदा सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या तमाम रसिकांना विनंती करतो की महेश खराडे ऑफिशियल चॅनल आपण सबस्क्राईब करावं, लाईक करावं, बेल आयकॉनवरती बटन दाबावं, म्हणजे जेणेकरून आम्ही आपल्यापर्यंत जी जी माहिती पोचवण्याचा प्रयत्न करतोय ती लवकर पोचेल. आणि मित्रांनो, चळवळीतल्या कार्यकर्त्याला सहकार्य केलं, प्रतिसाद दिला, याचंही समाधान तुम्हाला लाभेल. म्हणून पुन्हा एकदा कळकळीची आपणा सर्वांना मी विनंती करतो की महेश खराडे ऑफिशियल चॅनल आपण सबस्क्राईब करा. आणि आता आपण मुद्द्याकडे वळूया. खरं तर महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेनं वेग घेत आहे. राज्यभरातला सामान्य मराठा मुंबईच्या दिशेनं कूच करतोय, धडकतोय आणि मुंबईचं ज जनजीवन विस्कळीत होतंय काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे देशामध्ये अनेक आंदोलनं झाली, मात्र मराठा समाजाचं हे आंदोलन अनोखं आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण प्रत्येकजण या आंदोलनाशी जोडला जातोय. कुणी गावागावातनं भाकरा पाठवतंय, कुणी पाण्याच्या बॉटल पाठवतंय, कुणी भाज्या पाठवतंय, कुणी रेनकोट पाठवतंय, कुणी ताडपत्र्या पाठवतंय, कुणी छत्र्या पाठवतंय. म्हणजे मुंबईतल्या आंदोलनकर्त्या मराठ्यांची गैरसोय होऊ नये याची दखल महाराष्ट्रातला तमाम सामान्य माणूस घेतोय. सामान्य माणसाला वाटतंय की घरदार सोडून ही मराठ्यांची पोरं मुंबईत गेलेली आहेत आणि या पोरांची आभाळ होता कामा नये, या पोरांना अडचणी येता कामा नयेत, त्यांच्या अडचणी दूर करण्याचा आपल्या परीनं प्रयत्न करूया. आणि म्हणून प्रत्येक सामान्य माणूस, समाजातला प्रत्येक घटक, म्हणजे जात पात विरहित या आंदोलनातल्या आंदोलनकर्त्याची काळजी घेण्याचा प्रयत्न करतो. आणि निश्चितपणानं महाराष्ट्राला एक दातृत्वाची परंपरा आहे आणि या परंपरेतनं हे सगळं घडतंय. मात्र राज्य सरकार राज्य सरकारकडे हे दातृत्व दिसत नाही. कारण महाराष्ट्रातल्या या मराठा आंदोलकांची कशी गैरसोय होईल, त्यांना अन्न कसं मिळणार नाही, त्यांना पाणी कसं मिळणार नाही, त्यांना राहायची सोय कशी होणार नाही, याचीच दक्षता या महाराष्ट्रातलं भाजपाचं सरकार घेताना दिसतंय.
आणि गेल्या चार प-, गेल्या तीन चार दिवसापासून हे आंदोलन सुरू असताना महाराष्ट्रातला प्रमुख जबाबदार माणूस या आंदोलनकर्त्यांना भेटत नाही, त्यांची विचारपूस करत नाही, त्यांच्या मागण्यांची दखल घेत नाही. आणि मग एकोणतीस पासून बेमुदत उपोषण सुरू आहे मनोज जरांगे पाटील यांचं. आणि मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती, त्यांच्या प्रकृतीची चौकशी करणं, त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं हे पहिलं कर्तव्य महाराष्ट्र सरकारचं आहे. पण महाराष्ट्र सरकार ती जबाबदारी पार पाडताना दिसत नाही. आता मनोज जरांगे पाटील यांनी अन्न अन्नाबरोबर पाणीही प्राशन करायचं नाही असा निर्धार केलेला आहे. आणि भावानो, ज्यावेळी अन्न आणि पाण्याविना माणूस राहतो त्यावेळी त्याचा निश्चितपणानं त्याच्या प्रकृतीवरती परिणाम होत असतो. आणि या अगोदर मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा बेमुदत उपोषण केलेले आहे. त्यांची प्रकृती नाजूक आहे आणि ह्या नाजूक प्रकृतीमध्ये त्यांनी त्यांचा जीव पणाला लावलेला आहे. त्यांनी त्यांचा जीव पणाला लावलेला आहे. या समाजासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीमधनं मी आरक्षण घेणारच ही भूमिका घेऊन ते ठाम आहे. त्यांच्या जीवाला काही बरं वाईट होऊ शकतं. लाख मरोत पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, ही ऐतिहासिक म्हण आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीला जरासुद्धा धक्का लागता कामा नये याची गांभीर्यानं दखल महाराष्ट्रातल्या सत्ताधारी मंडळीने घेण्याची आवश्यकता आहे. कारण हा आरक्षणाचा प्रश्न जटिल आहे. राज्यव्यापी तमिळनाडूसारखं तमिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे. ते आरक्षण घटनात्मक बदलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी टिकलेलं आहे. आणि मग महाराष्ट्रामध्ये सुद्धा तशाच पद्धतीचं आरक्षण लागू करायचं झालं तर संसदेमध्ये अधिवेशन बोलवावं लागेल, तशी घटनादुरुस्ती करावी लागेल आणि त्यानंतर हा निर्णय महाराष्ट्र सरकारला कळवावा लागेल. म्हणजे ही प्रक्रिया सोपी नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला डायरेक्ट ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण मिळालं तरी दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज नाराज होणार आहे. त्यामुळे ओबीसींना नाराज न करता मराठा समाजाला आरक्षण देणं आणि मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची गांभीर्यानं दखल घेणं या तीन पातळीवरती महाराष्ट्र सरकारला निश्चितपणानं प्रयत्न करावे लागतील. आणि मग मनोज जरांगे पाटील यांनी काही गेल्या आठ दहा दिवसामध्ये आंदोलनाची तारीख कळवलेली नव्हती, पण भाजप सरकार, सत्तेवरचं भाजप सरकार हे गाफील राहिलं. त्यांना वाटत होतं की गणेशोत्सवाचा काळ आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आता त्यांची पाठीमागं काही आंदोलनं फसली आणि त्यामुळं आता मराठा समाज मनोज जरांगेच्या पाठीमागं येणार नाही. या याच अवस्थेमध्ये किंवा याच गाफीलपणामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार, महायुती सरकार राहिलं आणि तो त्यांचा गाफीलपणा, ते आंदोलन मोडीत काढण्याचं षडयंत्र आता त्यांच्याच अंगलटी आलेलं आहे. कारण गेल्या तीन चार महिन्यामध्ये या सरकारनं या पातळीवरती कोणताही ठोस निर्णय, कोणतीही ठोस चर्चा, कोणताही ठोस कोणतीही ठोस उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं पाऊल उचललं असं घडलेलं नाही. या अगो आंदो एकोणतीस ऑगस्टच्या पूर्वी महाराष्ट्र सरकारनं दोन तीनदा चर्चेच्या फेऱ्या करायला पाहिजे होत्या. प्रमुख लोकांनी मनोज जरांगे पाटील यांच्याशी बसायला पाहिजे होतं, बोलायला पाहिजे होतं, चर्चा करायला पाहिजे होती. आणि मग त्या चर्चा निष्फळ ठरल्यानंतर मग मनोज जरांगे या ठिकाणी मुंबईला गेले असते तर सरकारला सांगता येत होतं की जरांगे पाटील यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे, त्यांच्याबरोबर संवाद साधलेला आहे. मात्र त्यातनं निष्फळ काही झालं नाही म्हणून ते इथंपर्यंत आले आहेत. पण यापूर्वी कोणतीही चर्चा त्यांनी केली नाही, कोणताही संवाद केला नाही, कोणत्या उपाययोजना केल्या नाहीत, भविष्यकालीन पावलं काय उचलायची या संदर्भात काही ठोस उपाययोजना केल्या नाहीत. त्यामुळं हे आंदोलन चिघळताना दिसतंय आणि हे आंदोलन चिघळलं तर महाराष्ट्राला ते परवडणारं नाही. कारण आज मुंबईमध्ये चार ते पाच लाख मराठा आहेत. गावागावातला तरुण तरुणांची डोकी भडकलेली आहेत. गावागावातला तरुण, सामान्य ग कुटुंबातला तरुण वैतागलेला आहे. त्याला वाटतं की कोणत्याही परिस्थिती परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन संपलं पाहिजे आणि मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आणि मग मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजालाही नाराज करता करता येणार नाही, ही भूमिका भाजप सरकारला किंवा महायुती सरकारला घ्यावी लागणार आहे याची मला कल्पना आहे. मात्र निश्चितपणानं दोन्ही समाजाला कवेत घेणारा, दोन्ही समाजांचं दुखणं समजून घेऊन दोन्ही समाजाला न्याय देण्याची भूमिका आणि तसा पर्याय निश्चितपणानं या महायुती सरकारला काढावा लागणार आहे. आणि तो काढणं सोपं नाही याचीही मला कल्पना आहे. पण ते काढण्याच्या दृष्टीनं काही पावलं उचलताना सरकार दिसत नाही, ही मात्र शोकांतिका आहे. आणि म्हणून आंदोलन लांबल जाईल तसं जरांगे पाटलांच्या प्रकृतीची चिंता वाढत जाणार आहे. याही गोष्टीची दखल या सरकारला घ्यावी लागणार आहे. आणि मग सगळ्या पातळीवरती प्रयत्न केले तर हे आंदोलन कुठंतरी मिटण्याची शक्यता आहे. म्हणजे घटनात्मक बदल करावे लागतील. घटनात्मक बदल करायचे नसतील तर मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देत असताना आता ओबीसी समाजाची प्र ओबीसी समाजाचं प्रमुख दुखणं असं आहे की मराठा समाज अगोदरच ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून मुख्यमंत्री पदापर्यंत सगळ्या ठिकाणी राजकारणात आहे आणि तो परत ओबीसी प्रवर्गात आला तर तो राजकीयदृष्ट्या आणखी गबरगंड होईल. त्यामुळं यातनं मार्ग काढत असताना ओबीसी समाजाला हा दिलासा देणं आवश्यक आहे की कोणतंही आरक्षण देत असताना, मराठा समाजाला आरक्षण देत असताना ते राजकीय आरक्षण असणार नाही. आणि मराठा समाजातल्याही कोणाची मागणी तशी नाही की आम्हाला राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे. आर्थिक, शैक्षणिक आणि नोकरीत आरक्षण हीच मराठा समाजाची मागणी राहिलेली आहे. आणि एक तारेवरची कसरत निश्चितपणानं सरकारची आहे याचीही मला कल्पना आहे. पण ती तारेवरची कसरत करत असताना, डोंबाऱ्याच्या खेळात लहान मुलगी डोंबाऱ्याची खेळ करत असताना ती तारेवरची कसरत करत असते आणि आपला तोल पडू नये म्हणून आपला तोल पडू नये याची ती दखल घेऊन तारे या तारे या टोकापासून त्या टोकापर्यंत आपला पाऊल खाली पडणार नाही, आपलं शरीर जमिनीवर येणार नाही याची दखल घेऊन ती शर्यत ती पार करते. त्या डोंबाऱ्याच्या पोराप्रमाणे, डोंबाऱ्याच्या पुरीप्रमाणे या महाराष्ट्र सरकारला आता पावलं उचलावी लागणार आहेत. म्हणजे हा महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, हा महाराष्ट्राच्या जातीय सलोख्याचा प्रश्न आहे, हा महाराष्ट्राच्या धार्मिक सलोख्याचा प्रश्न आहे. म्हणजे निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये काही मंडळी, हिंदुत्ववादी मंडळी मुस्लिम धर्मावर टीका करत असतात, पण या मराठा समाजाच्या आंदोलनाला सगळ्यात जास्त मदत करण्याची भूमिका मुस्लिम समाजानं घेतलेली आहे. अगदी मशिदीसुद्धा उघडून लोकांना राहण्यासाठी दिलेले आहे. अनेक ठिकाणी प पाण्याची सोय केलेली आहे, जेवणाची सोय केलेली आहे. म्हणजे मुस्लिम समाज या आंदोलनामध्ये मराठा समाजाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आहे हे वास्तवही नाकारून चालणार नाही. पण दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज मराठा समाजाकडे दुःख दगड बघ बघतोय. ओबीसी समाज तोही आंदोलनाच्या भूमिकेतनं मुंबईकडे रवाना होतोय. लक्ष्मण लक्ष्मण हाके मुंबईच्या दिशेनं चाललेले आहेत. म्हणजे ओबीसी आणि मराठा संघर्ष लावून या महाराष्ट्राच्या राजकारणाची पोळी भाजायची असं कोणाचं षडयंत्र आहे का, याचाही सखोलपणे आपल्याला विचार करावा लागणार. म्हणजे महाराष्ट्रातला जातीय सलोखा बिघडता कामा नये याची सगळ्यांनी गांभीर्यानं दखल घेण्याची आवश्यकता आहे आणि ती घेतली नाही तर ते महाराष्ट्राला परवडणार नाही. हे पुरोगामी महाराष्ट्र राज्य विकासाच्या दृष्टीनं आणखी मागं जाईल आणि विकासाच्या दृष्टीनं अग्रेसर असणारं हे राज्य विकासाच्या दृष्टीनं मागास होण्याच्या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात करेल अशा पद्धतीची भीती मला या निमित्तानं वाटते. आणि ती भीती खरी ठरू नये, ती भीती व्यर्थ ठरावी यासाठी सत्ताधारी मंडळीनं जोराची पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. आणि मराठा समाजातल्या तरुण मंडळींनाही मी सांगू इच्छितो की आरक्षण मिळालं म्हणजे सगळे मराठा समाजाचे प्रश्न संपतील असंही समजू नका. कारण आज ओबीसीना आरक्षण आहे, एस सी एस टीना आरक्षण आहे, म्हणून ते आरक्षण आहेत म्हणून ते सगळे समाज फार वेगानं पुढं चाललेले आहेत, हेही वास्तव आपण स्वीकारायला पाहिजे. म्हणजे आरक्षण मिळालं म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठ्यांचे सगळे प्रश्न मिटले आणि आता महाराष्ट्रातला मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या धनदांडगा होईल, शैक्षणिकदृष्ट्या धनदांडगा होईल, याच्याही स्वप्नामध्ये कुणी राहू नये. कारण आज शासकीय नोकऱ्यांचा प्रश्न बिकट आहे, सगळं व्यावसायिकरण झालं आहे, कॉन्ट्रॅक्टर बेसिसवर नोकऱ्या आलेल्या आहेत. त्यामुळे जिथं कॉन्ट्रॅक्ट आलं, जिथं करार आला तिथं आरक्षण झिरो, जिथं कॉन्ट्रॅक्टर आलं, जिथं करार आला तिथं आरक्षण झिरो. मग आज महाराष्ट्र सरकारच तेवढं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर चालत नाही, बाकी सगळ्या ठिकाणी आज कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आणि मानधनावरती नोकऱ्या दिल्या जातात. त्यामुळं आरक्षणात आरक्षण मिळालं तर किती मराठ्यांना नोकऱ्या लागतील हाही संशोधनाचा विषय आहे, हाही संशोधनाचा विषय आहे. मात्र मासं पकडायला जात असताना कोणाला म मदत करायची असेल तर मासं देण्याऐवजी जाळं द्यावं असं म्हटलं जातं. कारण त्या जाळ्याच्या माध्यमातून तो ज्याला मदत केलेली आहे तो तरुण दररोज त्या जाळ्याच्या माध्यमातून मासे पकडेल आणि ते मासे पकडलेले विकून आपली गुजराण करेल. तसं शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षण हे जाळं आहे, शिक्षण हे जाळं आहे आणि शिक्षणाला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना मदत करणं हे सरकारचं पहिलं कर्तव्य आहे असं मला वाटतं. कारण व्यावसायिक शिक्षणात मराठा समाज मागास आहे. मग ते इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, आर्किटेक्चर असेल, म्हणजे जिथं जिथं जे जे व्यावसायिक शिक्षण आहे त्या व्यावसायिक शिक्षणाची फी भरणं, त्याचा खर्च करणं हे सामान्य मराठ्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहे. त्यामुळे शिक्षणात मराठा समाजातल्या गर गोरगरीब तरुणांना चांगल्या मदतीची अपेक्षा निश्चितपणानं आहे. बरं, ओबीसीमध्ये ओबीसीला आरक्षण आहे म्हणून ओबीसीतल्या सगळ्याच गरिबांचं कल्याण झालं आहे ही परिस्थिती नाही. एस सी एस टीमध्ये एस सी एस टीला आरक्षण आहे म्हणून एस सी एस टीमध्ये सगळं आबादी आबाद आहे असंही नाही. म्हणजे एस सी एस टीमधल्या निश्चितपणानं चांभार समाज असेल, महार समाज असेल, यांना यांना आरक्षणाचा चांगला लाभ झालेला आहे म्हणून महार आणि चांभार समाजात सगळी गरिबी संपलेली आहे हेही वास्तव नाही. मांग समाजाची अवस्था आरक्षण असून सुद्धा आजही जशीच्या तशीच आहे. म्हणजे काही समाजाने निश्चितपणानं आरक्षणाचा लाभ घेतला, प्रगती केली म्हणून सगळा समाजच्या समाज सुधारला हे वास्तव ना एस सी एस टींचं आहे ना ओबीसींचं आहे. त्यामुळे मराठ्यांना आरक्षण मिळालं म्हणून मराठ्यांचीही आर्थिक सबलता किंवा आर्थिक सुजलामता फार मोठ्या प्रमाणावर येईल हे वास्तव नाही. त्यामुळे आरक्षणानं सगळे प्रश्न सुटतील याच्यावरही कुणी या स्वप्नातही कुणी राहू नये. मराठा समाजातल्या तरुणांना निश्चितपणानं शिक्षण चांगलं व्यावसायिक घेण्याची गरज आहे. व्यावसायिक शिक्षणाबरोबर व्यवसायात आणि उद्योगात मराठा समाज पडला तर निश्चितपणानं मराठा समाजाची आणखी भरभराट होईल. मी त्यासाठी छत्रपती शाहू महाराजांचं उदाहरण देतो. कोल्हापूर जिल्हा देशामध्ये दरडोई उत्पन्नामध्ये सगळ्यात अग्रेसर आहे. कोल्हापूर जिल्हा रा देशामध्ये दरडोई उत्पन्नामध्ये सगळ्यात अग्रेसर आहे. याचं कारण छत्रपती शाहू महाराजांचं नियोजन. छत्रपती शाहू महाराजांनी तिथल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना व्यावसायिक शिक्षण दिलं, उद्योगामध्ये उतरवलं. आज जी कोल्हापूरची प्रगती आहे, कोल्हापूरचा जो विकास आहे, याला कारण तिथला मराठा समाज, मेजॉरिटी मराठा समाज उद्योग आणि व्यवसायामध्ये आहे. आणि तो उद्योगात व्यवसायामध्ये असल्यामुळं त्यांच्या गणगोत, सगळे सोयरे, पै पाहुणे हे उद्योग व्यवसायात आले आणि त्यांना कळत न कळतपणे सगळ्यांनाच त्या गोष्टीचा फायदा झाला. म्हणजे उद्योग, व्यवसाय आणि शिक्षण या च त्रिसूत्रीवरती मराठा समाजानं यापुढच्या काळात निश्चितपणानं वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. आणि मी पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना मी आव्हान करतो की ओबीसी आणि मराठा हा वाद महाराष्ट्राला परवडणारा नाही, मराठा आणि धनगर हाही वाद महाराष्ट्राला परवडणारा नाही. कारण कोणताही वाद, कोणताही विवाद, कोणत्याही दोन जातीमधली भांडणं ही नेहमीच विकासाच्या विरुद्ध असतात आणि जिथं भांडण आहे, वाद आहे, तिथं विकास थांबतो, हेही वास्तव आपल्याला नाकारून चालणार नाही. म्हणून पुन्हा एकदा लाख मरोत पण लाखी लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची निश्चितपणानं गांभीर्यानं दखल घेणं हे राज्य सरकारचं आणि सत्ताधाऱ्यांचं काम आहे. त्यामुळे हे आंदोलन लवकरात लवकर मिटण्याच्या दृष्टीनं युद्धपातळीवर प्रयत्न करायला करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी जी जी काही पावलं उचलावी लागतील ती देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारनं उचलावीत अशा पद्धतीचं आव्हान करतो, थांबतो.